Anant Ambani आणि radhika merchant यांचा लग्न सोहळा पार पडत आहे. पण अँटिलियामध्ये एक व्यक्ती अशी आली होती की जिचा जास्त मेकअप नव्हता. अंबानींच्या लग्नाला जायचं म्हटलं तर बॉलिवूड, हॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटी असू देत किंवा बिझनेसमॅन, बिझनेस वुमन ह्या सुंदर कपड्यामध्ये जास्तीत जास्त मेकअप करणारे आपल्याला दिसल्या. पण ही तरुणी कोण होती जिची चर्चा सर्वत्र जास्त झाली, कारण तिने अतिशय साधा मेकअप केला होता, मोजकेच दागिने घातले होते आणि ही तरुणी राधिकाच्या अगदी जवळची होती. नक्की ही तरुणी कोण आहे ही चर्चा सर्वत्र पसरली होती. ही तरुणी आपल्या पतीसोबत सोहळ्याला उपस्थित होते. तिने एक नेकलेस, डायमंड इयरिंग्स आणि ब्रेसलेट फक्त इतकीशी ज्वेलरी परिधान केली होती, पण यामध्ये सुद्धा ती खूप उठून दिसत होती. ही तरुणी म्हणजे दुसरी तिसरी कोण नसून राधिकाची मोठी बहीण अंजली मर्चंट मजिठिया आहे. अंजली आणि राधिका या एकमेकांच्या केवळ बहिणीच नसून चांगल्या मैत्रिणी सुद्धा आहेत. सोशल मीडियावर आपण दोघींचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज पाहू शकतो. असं म्हटलं जातं की राधिकाची बहीण सुद्धा कोणत्या अभिनेत्रीपेक्षा कमी नाहीये. अंजली मर्चंट ही फिटनेस फ्रीक आहे. त्याचबरोबर स्टाईल आणि फॅशनच्या बाबतीत सुद्धा अनेक अभिनेत्रींना टक्कर देताना दिसते. अंबानी कुटुंबाचे अनेक कार्यक्रम होतात. या कार्यक्रमात सुद्धा अंजली आणि राधिका नेहमीच एकत्र दिसायच्या. अंजली मर्चंटचे 2020 साली अमन मजिठिया याच्याशी लग्न झालं आहे. अंजली ड्रायफिक्सची सहसंस्थापक सुद्धा आहे. त्याचबरोबर स्वतःचा पिढीजात चालत असलेला व्यवसाय सुद्धा सांभाळण्यात ती मदत करते. राधिकाचा आतापर्यंतचे जेवढे फोटोज आणि व्हिडिओ आहेत यामध्ये आपल्याला अंजली नेहमीच दिसते. अंजलीला एक गोंडस मुलगा सुद्धा आहे. यांचे फोटो सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर अंबानींच्या लग्नातील कोणता व्हिडिओ तुम्हाला सर्वात जास्त आवडला हे कळवायला विसरू नका आणि अशाच एंटरटेनमेंट अपडेटसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.